24 नोव्हेंबर रात्री 10च्या सुमारास मेहकर माळीपेठ भागात तणावग्रस्त परिस्थिती निर्माण झाली. यामध्ये काही वाहनाची समाजकंटकांनी जाळपोळ केल्याची माहिती मिळत आहे. यावर उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप पाटील, पोलीस निरीक्षक प्रकाश सादगीर नियंत्रण ठेवून आहेत. यावेळी नागरिकांनी कुठल्याही अफवावर विश्वास ठेवू नये असे आवाहन उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप पाटील यांनी केले आहे. तर नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मेहकर शहरात तणावाचे वातावरण असल्यामुळे शांतता प्रस्थापित करण्यासाठी मेहकर उपविभागीय अधिकारी रवींद्र जोगी यांच्या आदेशानुसार मेहकर शहरात भारतीय नागरिक सुरक्षा संहिता कलम 163 नुसार मनाई हुकूम जारी करण्यात आलेला आहे. तरी नागरिकांनी याचे लक्ष द्यावे. मेहकर शहरामध्ये सध्या परिस्थितीमध्ये शांततापूर्ण वातावरण आहे असून काही भागामध्ये तणावग्रस्त वातावरण दिसत असल्याचे दिसत आहे. तर व्यापाऱ्यांनी आपले प्रतिष्ठान बंद ठेवल्याचे दिसत आहेत. हे आपण बघू शकता, प्रतिष्ठान बंद ठेवल्याचे. शब्दवाणी न्यूजसाठी जमील पठाण, मेहकर.